शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, malkapur road, Buldhana.
पूर्णा नदीच्या पात्रात आढळला मृतदेह. शेतात पाणी देण्यासाठी गेले असता पाय घसरून पडल्याने मृत्यू झाल्याचा अंदाज. malkapur तालुक्यातील वाघोळा शिवारात पूर्णा नदीच्या पात्रात बुडाल्याने एका शेहेचाळीस वर्षीय इसमाचा मृत्यू झाल्याची घटना काल एकोणीस जूनला उघडकीस आली. malkapur तालुक्यातील वाघोळा येथील शेहेचाळीस वर्षीय कांतीलाल काशीनाथ पाचपोळ वय वर्षे शेहेचाळीस हे मंगळवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास जुने गावठाणातील शेतात पाणी देण्यासाठी गेले होते. मात्र रात्री उशिरापर्यंत ते घरी न परतल्याने घरच्यांनी त्यांची शोधाशोध सुरू केली, परंतु ते आढळून आले नाहीत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बुधवारी पूर्णा नदीच्या काठावर त्यांचा मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती कळताच एम I D C पोलिसांनी घटनास्थळी माहिती कळताच घटनास्थळी दाखल होऊन स्थळ पंचनामा केला. शेतात विहिरीवरील इलेक्ट्रिक मोटारीचे बटन दाबताना पाय घसरून ते नदीच्या पात्रामध्ये बुडाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या घटनेत एम I D C पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. त्यांच्या आकस्मिक मृत्यूने पंचक्रोशीत हळहळ व्यक्त केली जात आहे.